साठविला हरी जे हृदय मंदिरी. हरिनाम हरण करतो दुःखाचं, हरिनाम हरण करतो अहंकाराचं, हरिनाम हरण करतो जन्म मरण यातनेच. असा साठवला. कुठं साठवला तर जिही हृदय मंदिरी. व आम्ही मंदिरात साठवला. हे आम्हीच एवढेच एकमेव या पृथ्वीवर आहोत का की आम्हीच हृदयात साठवला? अरे असे हृदयात साठवलेले अनंत संत या भूमीमध्ये होऊन गेले की त्यांनी सांगितलं, देवा तुला ठेवण्यासाठी कुठेही सुरक्षित जागा नाही, बा तुला ठेवलं असतं मी मंदिरामध्ये, पण मला मंदिर सुरक्षित वाटलं नाही देवा. मंदिराचंही लोक पुढच्या काळात राजकारण करतील अशी माझी धारणा झाली. बांधायच्या अगोदर बी त्याचं उद्घाटन करतील वकील साहेब, म्हणून तो देव हृदयामध्ये ठेवला. हृदयबंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडिला. हृदयरूपी बंद, हृदयरूपी त्याला भाव ओतला, धागा लावला आणि त्याच्यामध्ये विठ्ठलाला कोंडलं. अशा ठिकाणी देव साठवला. माझे तुकोबाराय सांगतात, साठविला हरी जिहे हृदय मंदिरी. हृदयाच्या मंदिरामध्ये जसं देव साठवतात तसं हृदयाच्या मंदिरामध्ये वडील आपलं कुटुंब साठवतं बरं का. त्याचं घरावर नाव नाही, त्याचं दारावर नाव नाही, त्याचं गाडीवर नाव नाही, त्याचं माडीवर नाव नाही, त्याचं ओटेवर नाव नाही, त्याचं खाटेवर नाव नाही, पण बापाच्या नावाशिवाय एक क्षण बी जीवनात तुम्ही जगू शकत नाही. विठ्ठल. कारण किती वर्षानुवर्षाचे जरी तुम्ही फेर तपासले तरी कुठलंच प्रकरण फेरशिवाय होत नाही. आणि चारशे चारशे वर्षाचे फेर काढले की प्रत्येकाचा बाप प्रत्येकाला आठवत चालतो का? अरे त्याचं ते नाव आहे. बाप करी जोडी लेकुराची ओढी, बाप करी जोडी लेकुराची ओढी.
बाप करी जोडी लेकुराची ओढी, बाप करी जोडी लेकुराची ओढी.
अकोले करवंटी मालवणी, अकोले करवंटी मालवणी, एका
मिराशीचा धनी,
एका
मिराशीचा धनी.
एका एकी केला मिरसीचा धनी. आहे ही जीवनातली स्थावर मालमत्ता. तुमच्या आमच्या नावावर कोण देत नाही हो, फक्त बाप देतो. म्हणून दादांना उणीव आहे, ही उणीव झाल्यावरच कळते. ज्याला बाप नाही त्यालाच बाप कळणार हो, ज्याला बाप आहे त्याला बाप नाही कळत कधी. तो कळावा. म्हणून तुकोबाराय सांगतात, बाप करी जोडी लेकुराची ओढी आपुली करवंटी वाळवणी. अरे स्वतःच जीवन संपवलं, स्वतःच जीवन वाळवलं, स्वतःच्या जीवनाचा ऱ्हास होतो. इतकं कष्ट करतात, एवढं कष्ट केलं. त्याच्यामुळं तुमच्या काय माझ्या काय जीवनात आज ज्या घटना आहेत त्या वडील नसणाऱ्या उणीव आहेत. अरे किती संसाराची भरकट होती, किती ताण होतो, किती हाल होतात, हे ज्याच्या घरात बाप नाही त्यालाच माहिती हो. आज कुटुंबातून बाहेर पडायचं म्हणलं तरी जीवाच्या पराकाष्ठा करून निघावं लागतं त्या कुटुंबातल्या धर्मपत्नीला, त्या कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याला किती ताण होतो हे त्याच्याच जीवाला माहिती. ज्या वेळेस डोईचा घाम गळून हातावरती पडतो ना, त्यावेळेस खरी किंमत कळते रे. आजपर्यंत ज्यांनी कष्ट केलं त्याच्या जीवाचा कधी तुम्ही आम्ही विचारच नाही केला हो. त्याला काय काय वाटलं असेल, त्याला किती त्रास झाला असेल या सर्व गोष्टींसाठी. तुमच्या आमच्याकडे तरी आज साधनं आहेत, तुमच्या आमच्याकडे वस्तू आहेत, तुमच्या आमच्याकडे सुखसुविधा आहेत, तुमच्या आमच्याकडे उपभोगाच्या गोष्टी आहेत, पण अख्खं आयुष्य कोसाची कोस या जुन्या माणसांचं चालण्यात गेलं. आणि म्हणून आज खरं हाल सहन केलेली ही माणसे, आज खरं विसाव्याचे क्षण होते. आणि म्हणून जाण्यासारखी वय नव्हतं तरी या काळामध्ये जावं लागलं. आज प्रत्येकाच्या घरात आजार आहे, प्रत्येकाच्या घरात रोगराई. आज एवढे मोठमोठाले तुम्ही सगळे ट्रीटमेंट केले, रेमडेसिवीर असेल तर म्युकरमायकोसिस झाल्यानंतर केलेले ट्रीटमेंट. आज प्रत्येकाच्या घरात आजारी माणसे, एवढी आजारी रोज शंभर वेळा मरण मागणारी माणसं आज आहेत. पण कोरोनाच्या काळात ही अचानक गेलेली माणसं, हे तुमच्या आमच्या जीवनाचं दुःख आहे. हृदयामध्ये देव साठवा. ज्यानं ज्यानं हृदयात साठवला तुकोबाराय सांगतात, त्याला त्याला कशाची गरज नाही पडली, त्यानं त्यानं हे कार्य केलं. आज संसाराला मंदिराची स्थापना देताना ते मायबाप असतात हो. आणि म्हणून बऱ्याच संतांनी मायबापाला समईची उपमा दिली. का दिली? हो, समई सारखी प्रज्वलित कुटुंबाला करते माय.
आणि समय जशी तापते ना, त्या तापणाऱ्या समयाची उपमा म्हणजे बापाची. प्रकाश देता येत नाही पण आधार देण्याचं काम त्याच्याकडे असतं. अरे समय जरी किती वात प्रज्वलित झाली तरी समय प्रज्वलित वात होण्यासाठी समईला सुद्धा तापावं लागतं. पण तापणारी वस्तू कोणाला दिसत नाही, त्यात बाप येतो. विठ्ठल म्हणून या मातृभूमीमध्ये मला त्यांचं उपकार फेडण्याची वृत्ती देवा दे की ज्यानं हृदयात देव साठवला. घे मायभू तुझे मी फेडीन बाग सारे आणि नारतीला हे सूर्य चंद्र तारे. काही नाही करू शकत आपण. अरे सूर्य चंद्र तारे जरी तोडून आणले ना तरी आई वडिलांच्या आरतीसाठी कमीत मी पाय धूळ घेतो. जेव्हा तुझी जराशी माझी ललाट रेषा बनते प्रयाग काशी विठ्ठल. अशा जीवनामध्ये संतांनी हृदयात देव साठवला, हनुमंतरायानं हृदयात देव साठवला, माझ्या तुकोबारायानं हृदयात देव साठवला. वा साठवण्याची जागा ही तितकी पवित्र पाहिजे आणि जो साठवतोय तो सुद्धा तितकाच पवित्र पाहिजे. सावत्र आईचं ऐकून चौदा वर्ष वनात गेला तो राम मी माझ्या हृदयामध्ये साठवला. सख्या आईपेक्षा सावत्र आईला ज्यानं मान जास्त दिला तो राम मी माझ्या हृदयात साठवला. आई रडून मोकळी झाली पण बापानं मात्र दहा वेळेस नाव घेतलं आणि प्राण सोडला. तो बाप होता रे रामाचा सुद्धा. ज्या रामाला मी हृदयात घेतलं तो राम एकतत्वी, तो राम निष्ठावान आहे. नव्हे चौदा वर्षे राम वनात गेला. तो कोणी कीर्तनकारांना सांगितलेले एका वाक्याची घटना सांगतो. चौदा वर्षे राम ज्या अयोध्येत नव्हता त्या अयोध्येत एकाच्याही घरचा पाळणा हलला नाही. त्या अयोध्येमध्ये एकाही नांदाई गेलेल्या लेकीनं आणि नांदायला आलेल्या सुनानं मुलगा जन्माला घातला नाही. चौदा वर्षे एकाही बालकाचा रडण्याचा आवाज अयोध्या नगरीत आला नाही. ज्याच्या हृदयातून राम निघून गेला तिथं कामाला सुद्धा स्थान नाही. जिथं राम नाही तिथं काम नाही. चौदा वर्ष थांबायचं सुखाचं नाही. चौदा महिन्यात माणसं गुजरातवरनं जाऊन आले. चौदा वर्षात किती किती खर्च केला हो, कार्डिओलॉजिस्ट, डायग्नॉस्टिक, सगळं गायनॉलॉजिस्ट, कितीतरी लोक प्रसूती तज्ञ पाहिले, एम डी पाहिले, एम आर झालेले पाहिले. एक जण घरी थांबला नाही. किती देवदेव ऋषी केलं, किती किती सवासणी घातल्या, गोडावा गाढवा सगळं केलं, पण थांबलं कोणी नाही. काय काय नाही तर पंढरपूर सोडलं नाही. आमच्या इथे एक जणाच्या गड्याने पंढरपुरातच महाराज ते पाळणा घेऊन आलं. मी म्हणलं बा आमच्या टरकत बसायला जागा नाही, इतकं सगळं वारकऱ्यांची सुखसुविधा. पिशव्यापर्यंत तुझं ठीक आहे, पण तुझा पाळणा बी आमच्या ट्रकत कशाला? पाळणाच तो घेतला असेल कशासाठी? इथं खेडात पाळणा नसता काय झाला? नाही म्हणले महाराज पंढरपुरातलाच पाळणा चांगला, दरवर्षी आला तो. बरं केलं विठ्ठल.
ज्या पवित्र भूमीत तत्व जागेवर नाही तिथं आम्ही कामाचं नाव घेणार नाही. असा राम आम्ही हृदयात ठेवला, त्याची काय झाली?
त्यांची झाली सरली धार, त्यांचे सरले धार. त्यांचे सरले धार, त्यांचे सरले धार. झाला सफल व्यापार, झाला सफल व्यापार, झाला सफल व्यापार. त्यांचे सरले धार, त्यांची सरले धार.